तीस सेकंद फक्त कौतुकाचे विविध शब्द उच्चारायचे, की फक्त कौतुक म्हणजे छान, सुंदर, सुशील, अ, चांगला स्वभाव असणारी वगैरे वगैरे. म्हणजे मी जास्त भांडं फोडत नाही, अ, तुम्ही सांगा. ठीक आहे, तीस सेकंद मी असं टायमर लावणार आहे. ठीक आहे,
नाही, तुम्ही सुरू करा, मग येईल.
त्यांना वेगळा प्रश्न आहे, चा- स्वभावातले चांगले गुण तुम्ही सांगायचे. ठीक आहे, एक दोन तीन.
ती सर्वतोपरी छान आहे.
हे जे काही क्लीन बोल्ड गेलेला आहे प्रश्न. पण आता रील सासूबाईंना पण एक प्रश्न विचारते. सगळ्यात आधी तर एवढी गोड सून असताना तिच्याशी काही वाईट वागणं हे किती कठीण आहे, तुम्ही आम्हाला सांगा निर्मिती.
अ, मला वाटतं खरंच कठीण आहे तिच्याबरोबर वाईट वागणं. आणि कोण म्हणतं मी तिच्याबरोबर वाईट वागले सिनेमामध्ये? मी सिनेमामध्ये कशी वागले तिच्याशी हेच बघायला तर बोलवतो आम्ही तुम्हाला चित्रपटगृहामध्ये. नाही, पण अ, म्हणजे सिनेमाचं सोडून द्या, पण ती अ, सून म्हणून आत्ता माझ्या आयुष्यात आली, कारण मा- याच्या आधी काही आम्ही एकत्र काम केलेलं नव्हतं. जसं केदारबरोबर मी कधीच एकत्र काम केलेलं नव्हतं, तसं हिच्याबरोबरही नव्हतं केलं, पण सून म्हणून ती आली, पण ती मुलगी झाली आता.
वा वा. उत्सव मूर्तींना प्रश्न आहे, तुझा ट्रेलर लॉन्च सारखा काय भावना आहे?
आज मी सणासाठी उभी आहे, तिच्या पाठीमागे खंबीरपणे.
टीम सिलेक्ट झालेली आहे सर.
जशी फिल्म बनवतो ना तसं घरचं वातावरण.
नाही, आणि सणासाठी आजचा दिवस खास स्पेशल आहे, अ, त्याच्याबद्दल आपण नंतर सविस्तर बोलणार आहोत, कारण सणासाठी खास माझ्याकडे खूप प्रश्न आहेत आणि तिने मला सांगितलंय की ज्ञानेश्वरी तू मन तू मन भरून विचारास, नाही का?
नाही का? नाही.
नाही. पण निर्मितीताई आणि प्रार्थना, तुम्हा दोघींनाही हा प्रश्न आहे की अ, तुम्ही एकमेकींसोबत पहिल्यांदाच काम करताय, तर अ, किती भारी वाटलं? म्हणजे तुम्ही दोघी अशा पर्सनॅलिटीज आहात की ज्यांना बघून आनंदच होतो बघितल्या क्षणी. तुम्हाला एकमेकींना बघून किती आनंद होत होता? किती लेवलला सँडविच झालंय की नाही झालं?
झालं. नाही, सँडविच नाही, कारण अ, लग्नाच्या आधीपासूनच अ, मम्मा माझ्या बायकोला ओळखायची. तर अ, गमतीत काय व्हायचं ना की अ, तिची आई माझे जास्त लाड करायची आणि मम्मा तिचे जास्त लाड करायची. तर आम्ही गमतीत म्हणायचो की आमच्या आया इंटरचेंज झाल्या आहेत. <laughs> नाही, पण मम्माच त्याचं उत्तर खूप छान देईल, कारण अ,
मी का देणार?
काय काही झालंय, काही झालंय.
घरोघरी
जायचंय, घरी जायचंय.
मजा येते मला. दोघींना हँडल करताना खूप मजा येते मला.
वा, मला वाटतं फक्त ही क्लिप वेगळी व्हायरल व्हायला पाहिजे. दोघींना हँडल करताना मजा येते मला. I think ती व्हायरल होईल आणि खूप अ, खूप नवरे, खूप मुलं ती शेअर करतील की प्लस वन हीच भावना आहे. पण thank you so much.